नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. ताटात उष्ट अन्न का ठेवलं असं वडिलांनी विचारल्यानंतर झालेल्या किरकोळ कारणावरून मुलानं स्वतःच्या जन्मदात्या वडिलांची कुऱ्हाडीने वार करून हत्या केली. ही धक्कादायक घटना बुलढाण्यात घडली. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील बोडखा गावात 13 ऑगस्ट रोजी एक धक्कादायक प्रकार घडला. वडील रामराव तेल्हारकर वय 60 वर्ष आणि मुलगा शिवाजी वय 40 वर्ष यांच्यात नेहमीच वाद व्हायचे. काम करत नाहीस, घराकडे लक्ष देत नाहीस म्हणून वडील रामराव आणि मुलगा शिवाजी यांच्यात या कारणांवरून वाद पेटला. त्यातच ताटात उष्ट अन्न ठेवल्याच्या किरकोळ कारणावरून हा वाद आणखीनच चिघळला. या वादाचं रूपांतर क्रूर हाणामारी झालं आणि रागाच्या भरात शिवाजीने वडिलांवर कुऱ्हाडीने वार करत त्यांचा खून केला. वडील रामराव तेल्हारकर यांचा मुलगा शिवाजीला हत्या लपवण्यासाठी शिवाजी व त्याचा मुलगा कृष्णा वय 17 वर्ष या दोघांनी मिळून मृतदेह प्लास्टिकच्या पोत्यात भरला आणि दुचाकीवरून तालुक्यातील खिरोड पुलाजवळ नेला आणि पूर्णा नदीत फेकून दिला. या घटनेची माहिती अनेक दिवस गुप्त ठेवण्याचा प्रयत्नही झाला. या घटनेनंतर रामराव तेल्हारकर यांची सून योगिता शिवाजी तेल्हारकर यांनी तामगाव पोलीस ठाण्यात दिनांक 19 ऑगस्ट रोजी तक्रार दाखल केली. त्यानंतर फॉरेन्सिक टीमला तात्काळ बोलावून घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला. पोलिसांनी या प्रकरणातील आरोपी शिवाजी याला 20 ऑगस्ट रोजी ताब्यात घेतलं. त्याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने त्याला 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली.
हे व्यक्ती घरात कोणालाही काहीही न सांगता निघून गेल्याबाबत पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल होती. त्या दरम्यान <clears throat> चौकशी दरम्यान त्यांचा मिसिंग व्यक्तीचा शोध घेतला असता ते मिळून आले नाही. सौ योगिता शिवाजी तेल्हारकर यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला कलम 103 (1), 238 (अ), 238 (ब), 3 (5) भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा क्रमांक 285/2025 दाखल आहे. तरी यातील <clears throat> फिर्यादीच्या तक्रारीनुसार मुलगा शिवाजी रामराव तेल्हारकर याने त्यांच्या वडिलाचा ताटात उष्ट ठेवल्याच्या कारणावरून वाद होऊन वडील रामराव उत्तमराव तेल्हारकर यांचा कुऱ्हाडीचे वार करून निगरूणपणे खून केलेला आहे व खून करून आरोपीने त्याचा मुलगा कृष्णा तेल्हारकर याच्या मदतीने सदर मृतक याचे प्रेत खिरोडा येथील पूर्णा नदीच्या पुलावरून वाहत्या पाण्यात फेकून गुन्ह्यातील पुरावा नष्ट केलेला आहे.
मृतकाची सून योगिता शिवाजी तेल्हारकर यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी शिवाजी तेल्हारकर याला तात्काळ ताब्यात घेऊन न्यायालयामध्ये हजर केलं असता न्यायालयाने त्याला 6 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. आणि दुसरी एक विशेष बाब म्हणजे रामराव तेल्हारकर यांचा मृतदेह अजूनही मिळालेला नाही. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल, 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.